नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज मी तुम्हाला थोर क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. नेताजींचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसा राज्यातील कटक येथे झाला. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि धाडसी होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आझाद हिंद फौज स्थापन केली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, हा त्यांचा मंत्र आजही आपल्या अंगावर रोमांच उभे करतो. त्यांनी देशाला जय हिंद ही घोषणा दिली, जी आजही आपली ओळख आहे. नेताजींनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केले. अशा या महान भारत मातेच्या पुत्राला माझे विनम्र अभिवादन. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.